नमस्कार. लिंगायत माळी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख आहे 1993. उंची आहे 5 फूट 7 इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे BA plus GNM झालेलं आहे. नोकरी ब्रदर म्हणून नोकरी नोकरी करतो हॉस्पिटलमध्ये, प्लस दुसरीकडे पण जॉब करतो आहे. नोकरीचं 10,000 रुपये आणि दुसरीकडे जॉब करायचं त्याचं डेली 600 रुपये आहे. महिना उत्पन्न कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये कमवते मुलगा. या मुलाचा वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ, एक बहीण, विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाचं प्रॉपर्टी आहे गावाला लगत 3 एकर शेती आहे आणि बागायत शेती आहे. स्वतःचं घर आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत माळी या समाजातील पाहिजे. त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करू शकता, नाहीतर येऊन भेटू शकता.